नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण झणझणीत अशी चमचमीत अंडा करी कशी बनवायची ते बघूया. अगदी गावाकडे जे गावरान पद्धतीने अंडा करी बनवतात अगदी त्याच पद्धतीने आपण अंडा करी बनवणार आहे. इथे मी चार अंडे उकडून घेतले. आता त्यासाठी जे वाटण लागतं ते बनवून घेऊया. एक कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये दोन चमचे तीळ घालायचे आहेत. तीळ चांगले मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तीळ व्यवस्थित भाजल्यानंतर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्यानंतर त्यामध्येच आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे. इथं मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घातले, ते सुद्धा मंद गॅसवर आपल्याला तांबूस होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर खोबरं चांगलं तांबूस झाले, ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे सुद्धा यामध्ये काढून घेऊया. आता त्यानंतर त्यामध्ये दोन मोठे कांदे असे मोठे मोठेच कट करून घेतलेत, ते आपल्याला थोडंसं तेल घालून मी दोन ते तीन मिनटं चांगले असे लालसर रंगावर परतून घेतलेले आहेत. आता आपण हे सुद्धा ह्या मसाल्यामध्ये काढून घेऊया. आता सगळे मसाले थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला वाटण करून घ्यायचे. आता त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळे मसाले काढून घेते. त्यानंतर त्यामध्ये एक कांडी लसूण घालायचं आहे, दोन इंच आलं घालायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मसाले असे वाटणात घातल्यावर कलर खूप छान येतो भाजीला. आता थोडंसं पाणी घालून आपण ह्या पद्धतीने असं त्याचं वाटण बनवून घेऊया. आता आपण अंडा करी बनवायला सुरुवात करूया. इथं मी एक कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये दोन ते तीन च चमचे तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं ते यामध्ये घालायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात पाणी न घालता आपल्याला तेलामध्ये हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं असं तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बघू शकता आता तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे आणि मसालासुद्धा चांगला परतला आहे. आता त्यामध्ये आपण सुके मसाले घालू.
आता मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातले. आपण आधीसुद्धा वापरले त्यामुळे थोडंच घालायचे. त्यानंतर पुन्हा एक चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे, एक चमचा धनेपूड घालायचे, त्यानंतर एक चमचा गरम मसाला घातला आहे. तुम्ही इथं अंडा करी मसालासुद्धा वापरू शकता. आता ते चांगलं परतून घ्यायचे. आता भाजी बनवल्यानंतर रस्सा एकीकडं अंडे एकीकडं असं होतं, त्यामुळे आपण यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालणार आहे. बेसन पिठामुळं करी आपली अशी मिळून यायला मदत होते. आता एक चमचा बेसन पीठ घातले. आता ते चांगलं ह्या मसाल्यांसोबत परतून घेऊया. बेसन पिठाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं चांगलं असं व्यवस्थित परतल्यानंतर त्या मसाले खाली चिटकू नये त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घातलं होतं, ते यामध्ये घालूया आणि पुन्हा एखादा मिनटं आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. आता मसाले चांगले परतून झालेत, तेलसुद्धा चांगलं सुटले. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना शक्यतो गरमच घाला, त्यामुळे करीला चांगली तरीसुद्धा येते आणि टेस्ट पण छान लागते. आता इथे मी एक ते दोन ग्लास गरम पाणी घालणार आहे. सुरुवातीला थोडं पाणी घालायचं आहे आणि पूर्ण मसाला एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उरलेलं सगळं पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पाणी करू शकता. तुम्हाला जितपत पातळ पाहिजे तितपत तुम्ही पाणी ओतू शकता. आता सगळं पाणी ओतून झाल्यानंतर बघू शकता इथपर्यंत मी पातळ ठेवलेलं आहे. आता याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचे. बघू शकता मोठ्या गॅसवर मी एक अशी उकळी येऊ दिली आहे. आता उकळी आल्यानंतर पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियम करायचा आहे. आता त्यामध्ये आपण जे अंडे उकडून घेतली होती ती घालणार आहे. तर अंडी घालताना त्याला असा कट देऊन घालायचा आहे, त्यामुळे मसाला अंड्यांच्या आतमध्ये उतरतो आणि अंडे खाताना पण छान लागतात. आता असं चार बाजूने कट मारून घेतलं आहे आणि ह्या करीमध्ये घालायचं आहे. बघू शकता ह्याच पद्धतीने मी सगळ्या अंड्यांना असा कट देऊन घेणार आहे आणि हे अंडे यामध्ये घालणार आहे. आता अंडी करीमध्ये घातल्यानंतर आपण एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस लोच ठेवायचा आहे आणि आपल्याला पाच ते सात मिनटं ही करी अशीच उकळून घ्यायची. आता पाच ते सात मिनटानंतर बघू शकता करी एकदम दाटसर झाली आहे आणि एकदम छान कलरसुद्धा आला आहे, तरी पण खूप छान सुटली, बघू शकता तुम्ही. आता त्यावरती आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
एकदम सोप्या पद्धतीने अंडा करी बनवून तयार झालेली आहे. ही करी खायला खूप म्हणजे खूपच छान लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीची अंडा करी घरी एकदा नक्की करून बघा. एकदम गावरान पद्धतीचीच अंडा करी झालेली आहे. भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत खायला खूप छान लागते. ही करी साधारणतः दोन ते तीन माणसांना व्यवस्थित पुरते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.